पुणे शहर ड्रग्जमुक्त होऊ दे, पुण्यातील तरुणाचे पांडुरंगाकडे साकडे. काही दिवसांपासून पुण्यामध्ये ड्रग्जचा विळखा वाढत आहे. विद्येचे माहेरघर ड्रग्जच्या प्रकरणांमध्ये बदनाम होताना दिसते. FC road drugs अगदी त्याचं ताजं उदाहरण आहे. यामुळेच पुण्यातील एका तरुणाने माऊलींच्या पालखीमध्ये पुणे शहर ड्रग्जमुक्त होऊ दे असे पोस्टर हातात घेऊन पांडुरंगाकडे प्रार्थना केली आहे.
आता पुणे शहर हे विद्येचे माहेरघर आहे, सगळ्यांना माहितीच आहे. विद्येचं माहेरघर आहे, सांस्कृतिक शहर आहे. इथं खूप जणांचा विसावा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज वगैरे सगळ्यांचं इथं खूप सुशिक्षित वगैरे म्हणतो आपण, शिक्षित सगळेजण इथं पुण्यामध्ये घडलेले आहे. पण अशामध्ये आता हे आपण पिक्चरमध्ये बघायचो ड्रग्ज वगैरे, या गोष्टी आपल्याला माहीत पण नव्हत्या. हे आपण पिक्चरमध्ये बघायचो, हे आता पुणे शहराच्या हद्दीमध्ये FC रोडला तिथून आज माऊलींची पालखी जाणार आहे. अशा ठिकाणी ते आत्ता प्रकरण घडलेलं आहे 4 ते 5 दिवसापूर्वी. ते अतिशय वाईट आहे की पुण्यात तरुण वगैरे सगळेजण बिघडत चालले असं म्हणावे नाही, पण बिघडले नाहीच पाहिजे. कोणी बाहेरनं आले असतील काय असतील त्यांना सगळ्यांना हाकललं पाहिजे. ही बाहेरनं येणारी लोक आहेत ते सगळं असं करतात असं मला तरी वाटतं. म्हणजे आधी जसं पुणे होतं तसं पुणे व्हायला पाहिजे. आता पुणे म्हणजे ड्रग्ज असं म्हणायला लागले. तरुणांनी या गोष्टीकडे वळलंच नाही पाहिजे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Pune.